Hi friends, good morning. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आलेली आहे मी, तुम्हाला दाखवते कुठे आलेली आहे ते आणि मग डिटेल्स सांगते. तर हे आहे अनघा बॅकेट हॉल आणि इथे आज आहे कॉम्पिटिशन आणि कॉम्पिटिशन आहे ब्युटीचं. तर चला मग तुम्हाला दाखवते आतमध्ये कोण कोण आहेत आणि माझ्यासोबत कोण आहे. आणि आज मी इथे जस्ट मॉडेल म्हणून आलेली आहे. तर चला मग भेटूया आपल्या मेकअप आर्टिस्टला. चल, कसे आहात?
अरे हाय, कशी आहे?
हाय, खूप वर्षांनी ना.
बरे आहे ना? खूप वर्षानंतर माझी वाईफ आहे.
<laughs> बाकी हॅलो, बघते मी तुमचे फोटो. <laughs> चला
Thank you. चला भेटूया.
तर आता आपण आतमध्ये जाऊया. कसं झालं चहा नाश्ता?
एकदम कडक.
ओके, तर चला भेटूया. हाय मॅम, कशा आहात? तर इकडे मस्तपैकी पोहे नाश्त्याला आणि चहा. आणि तर इकडे आहे रुपाताई आणि आज रुपाताई माझा मेकअप करणार आहेत. तर रुपाताई, तुमची I D सांगा इंस्टाग्रामची.
Rupa Patil makeup art.
तर आता मी बघा कशी दिसते आणि ताई मला कशी रेडी करणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. चला आपण वरती जाऊन भेटूया. सो चला आतमध्ये जाऊया आपण. कशी आहे? मस्त. अपूर्वाताई इकडे हाय, कशी आहेस? Okay, all the best. आचलताई, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. कशा आहात?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त. चला,
अठारह को आया था
आगरी कोळी मेकअप महोत्सव, चलो बघूया आपण.
तो ग्यारह बजे.
Mega ma'am तिकडे.
And of course, uh, loveliest and the enthusiastic और यार मल्टी टैलेंटेड हमारे artist Anchal ma'am, J P sir, Darshana ma'am and of course Saras ma'am, please come on the stage. And we have a sponsor here from the Secret Boutique Craze Cosmetic, Anil bhai, and uh, of course a big हमारे पास स्पॉन्सर्स हैं. सरस मॅडमला आपण बोलूया.
मला ओळखतात, बरेच जण ओळखत नाही, ओळखायला लागतील. आज आपला शो स्पॉन्सर केलाय secret beauty craze, Lizzy bridal, candy love. हे लोक नसतील ना तर तुम्हाला आज फीज दोन हजार तीन हजार भरायला लागेल. म्हणून आपण सगळ्यात अगोदर यांचे आभारी आहोत. स्टुडंट, ऑर्गनायझर सगळे यांच्या जीवावर उड्या मारतो आपण, म्हणून यांचं सगळ्यात पहिले आपण स्वागत करूया.
Makeup artist one only uh, Saras Patil ji. Saras Patil. So one more clap for the youngest makeup artist, one only Saras Patil ji. Achal ma'am, please Achal मॅडमला आवाज देऊ आपण. So guys, हमारे बहुत बहुत प्यारे से मेकअप आर्टिस्ट आंचल मैम का आज बर्थडे है और हम इन सारों की तरफ से ma'am very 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 happy birthday to you and God bless you, God bless you ma'am. Achal मॅडमची डॉटर येते, प्लीज तिने जॉईन करायचं. लवकर आहे, लवकर आहे, दोघांना यायचंय पटकन. Please Anil sir, Vijay sir, please आ जाइए.
आहोत. आपलं नेचर जर आपल्याला वाटतं चांगलं आहे तर आपण नेहमी चांगलं आलं पाहिजे. मीही स्वतः लोकांसाठी कधी चेंज झाले नाही आणि माझी स्टुडंटही चेंज होत नाही. जर तुम्ही चांगले आहात, तुम्हाला वाटतं तुम्ही बरोबर आहात, तर तुम्ही लोकांसाठी चेंज नका होऊ. म्हणजे असं तरी मी तुम्हाला आज लेक्चर देते. Thank you.
Come a professional makeup artist from our Dombivli, Bole Achal Thakur ji. A celebrity makeup artist Achal Thakur with uh, Apurva.
मग काहीतरी लुक पाहिजे ना आगरी कोळीमध्ये. कोळी लोकांच्या वरमाया जातात माहितीये ना, वरमाया अशाच असतात. तुम्ही माझ्याकडे नाही माहिती ना, मी लहानपणापासून बघते. आणि अंदर आहे ना, आता खूप वेळ झालाय, अंदर खूप काय एक्सप्लेन करत बसणार नाही, कारण आपल्याला वेळेचं पण बंधन आहे. तर मी फटाफट मेकअप आणि मेकअप प्रोडक्ट याच्या
मॉडेल आहे अफवा आणि काहीच न बोलता जास्त तुझ्या. फर्स्ट आपण क्लिन्झर
बघू शकता अजून त्याचा इथे मेकअप चालू आहे, तोपर्यंत आम्ही खाली जाऊन येतो, पटकन जेवण करून घेतो आणि मग पुन्हा भेटूया आपण.
असेल तर आपलं प्रोडक्ट कधी कधी स्टिक होत नाही.
आता आम्ही मेकअपला स्टार्ट करतोय आणि इकडे सगळेजण आपली मेकअपची वाट बघताय. ते सगळेजणांचं काउंटर आहेत आणि बघूया आपण कसे काय आपली मेकअप होते ते. भेटूया थोड्या वेळाने पुन्हा एकदा आपण. Hi ma'am.
तुमची व्हॅनिटी डिस्प्ले कशी केली आहे, तिकडे नीट नीटनेस किती आहे, क्लीननेस किती आहे, काम करताना तुम्ही कसं कोऑर्डिनेट करताय, ह्या गोष्टीला मार्क असतील. त्यामुळे कपडे, ज्वेलरीला मार्क नाही आहे ते समजून घ्या तुम्ही सगळे लोक. त्यामुळे तुम्हाला असं होईल की माझे कपडे थोडे साधे आहेत, माझी ज्वेलरी अशी आहे, त्याला जज करणार नाही. ओनली मेकअप आणि हेअर स्किल. ओके, त्याच्यामध्ये पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा हेअरस्टाईल जज करणार तेव्हा तुमची हेअरस्टाईलमध्ये ॲसेसरीज ही फक्त वन थर्ड पाहिजे, म्हणजे अख्ख्या हेअरस्टाईलमध्ये वीस टक्के ॲसेसरी पाहिजे. अख्खे केस भरून नका टाकू, जेणेकरून हेअरस्टाईल आम्हाला समजता येणार नाही. हां, म्हणजे कॉम्पिटिशनला हेअरस्टाईलचे टेक्निक तुम्ही काय वापरलाय, तुम्ही ब्रॉचेस किंवा टीका त्याचं प्लेसमेंट कसं केलेलं आहे, क्रिएटिव्हिटी काय केलेली आहे, कारण की कॉम्पिटिशन आहे, ब्राईड नाही आहे. सो ब्राईडला आपण जास्त डोकं चालवावं लागत नाही, आहे तेच करायचं असतं. क्रिएटिव्हिटी म्हणजे तुमच्या कामामध्ये किती नाविन्य आहे, तुम्ही नवीन काय केलं आहे, ह्या गोष्टी जज केल्या जाणार. मेकअपमध्ये पण आय मेकअपमध्ये क्रिएटिव्हिटी काय आहे, तुम्ही टेक्निक किंवा आम्ही जेव्हा राऊंड मारणार तेव्हा आम्ही दहा वेळा तुम्हाला जज करणार की ब्रश कसे पकडते, उभी कशी राहिली आहे ती, तो उभा कसा राहिला आहे, काम करताना बेसचा कलर कसा आहे, फाउंडेशन लावताना कसं लावलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही लोक कॅल्क्युलेट करणार. त्यामुळे भरपूर जण असं वाटत असेल की जास्त ज्वेलरी ठेवा.
आज तुमचं सगळ्यात बेस्ट काम तुम्ही दाखवा करून, तुमचं एक्स्ट्रीम लेवल लेवल अप काम करून दाखवा तुम्ही, ठीक आहे. एक्सपेरिमेंट काय करायला जाऊ नका, जे येतो त्याचा बेस्ट टू बेस्ट करून दाखवा. ओके, तर तुम्ही कम्फर्टेबल राहा क्लायंट यांच्याबरोबर, मॉडेल बरोबर पण कम्फर्टेबल राहा आणि बेस्ट टू बेस्ट करता. ऑल the best
Thank you.
सगळ्यांना.
कॉम्पिटिशनमध्ये जे विनर असणार ते माझे नेक्स्ट टाइमचे गेस्ट असणार.
की जे तुम्हाला आठ वर्ष लक्षात ठेवेल, कधीच नाही आणि कोणीच नाही. पण हेमा मॅडमनी ठेवलंय आणि त्या ठेवणार. आणि तुम्ही असेच त्यांच्याशी कनेक्ट राहा. बघा, एक दिवस तुम्ही इथे असणार. आणि ती खूप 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 thank you.
काम पूर्ण होईल तेव्हा मॉडेलला सोडून तुम्ही तुमची जागा सोडायची. तुम्ही तिथे उभे नका राहू, फक्त तुमची मॉडेल उभी.
एक दिन जैसे आज हमारी बातें हुई यहाँ पर, वहां से मग तुम्ही लाजता का?
ते मला बिंदास विचारा. जे काय प्रॉब्लेम्स असतील मेकअपमध्ये. आताच्या ज्या यंगस्टर्स मुली असतात त्यांना पर्सनली जास्त आवडतं असं लुक.
प्रकारे मस्तपैकी रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. ताईने मस्त रेडी केलेलं आहे. आता चला आपण जाऊया.
आणि इक्वली आला जो सेंटर आला आहे त्याला पाठीमागे खेचलेला आहे.
तर अशा प्रकारे आमचा मेकअपचा मस्तपैकी सेमिनार झालेला आहे. आगरी कोळी सेमिनार होता हा आणि खूप पार्टिसिपेट केलं होतं, बघितलं तुम्ही सगळ्यांच्या. तर याच्यातनं तुम्हालाही काय आवडलं ते नक्की सांगा. प्राईजही मस्त भेटल्या आणि आता मी चेंज केलेलं आहे आणि मी ब्लॉगला इथेच एंड करते. परत भेटू अशाच नेक्स्ट ब्लॉगसाठी. तोपर्यंत आपल्याला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.